नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016 मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या बदली संदर्भातच्या सूचना निर्गमित करण्याबाबतचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित केला. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जे भारत सरकारच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या दिनांक 8/10/18च्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे ज्या कर्मचाऱ्यांचे अवलंबित कुटुंब सदस्य निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत, अशा काळजीवाहक कर्मचाऱ्यांना प्रशासकीय सोयीनुसार बदलीतून सूट देण्याबाबतच्या सूचना या निर्गमित केलेल्या आहेत. त्याच धर्तीवर राज्य शासकीय सेवेतील दिव्यांग प्रवर्गात मोडणारे शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी व ज्या अधिकारी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.